नमस्कार, मी डॉक्टर संतोष केसरकर. आपण ब्लड ग्रुप ही जी सिरीज बघतो त्याच्या पहिल्या भागात बघितलं रक्तगट म्हणजे काय, रक्तगट कोणते कोणते असतात आणि रक्तगट कसे कसे ठरतात याविषयी आपण इत्थंभूत माहिती बघितली. आता या सिरीजचा हा दुसरा भाग आहे, तो म्हणजे आपण रक्तदान करताना कोणाचे रक्त कोणाला चालते, म्हणजे कोण कोणत्या रक्तगटाला रक्तदान करू शकतो किंवा कोण व्यक्ती कुठल्या रक्तगटाकडून आपल्याला रक्त घेऊ शकते, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपण यावेळी याच्या आधी म्हणजे ज्यावेळी पहिला व्हिडिओ बघितला रक्तगट म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये बघितलं होतं अँटीजन आणि अँटीबॉडी हे दोन मुद्दे बघितले होते. म्हणजे रक्तामध्ये ए बी ओ सिस्टीम बघितली होती आणि ए बी ओ सिस्टीममध्ये जे अँटीजन अँटीबॉडी आहेत ते बघितलं होतं. त्याच्यामध्ये आपण आता हे देखील बघितलं होतं की जर समान अँटीजन आणि अँटीबॉडी रक्तात जर एकत्र आले तर त्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात आणि असे रक्त चढवताना त्या पेशंटला रिॲक्शन येऊ शकते. आता उदाहरण सांगायचं झालं तर समजा ए रक्तगट असणारी एखादी व्यक्ती आहे आणि तिला बी रक्तगटाचं रक्त चढवलेलं आहे, तर अशा वेळी काय होईल की ए रक्तगटावर अँटीजन ए असेल आणि त्याच्या अपोजिट अँटीबॉडीज असतील, म्हणजे बी अँटीबॉडीज असतील. तर बी रक्तगटामध्ये बी अँटीजन असेल आणि त्याच्या अपोजिट अँटीबॉडी म्हणजे ए अँटीबॉडीज असतील. जर ए रक्तगटाच्या व्यक्तीला बी रक्तगटाचं रक्त चढवलं तर ए अँटीजन म्हणजे रक्तगट ए मधला आणि त्याला रक्त चढवलेला बी, त्याच्यामधल्या अँटीबॉडीज म्हणजे बी अँटी ए अँटीबॉडीज ह्या एकत्र होतील. म्हणजे ए अँटीजन आणि ए अँटीबॉडी ह्या एकत्र झाल्यामुळे त्या पेशंटमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतील आणि त्याला रक्ताची रिॲक्शन येईल किंवा कॉम्प्लिकेशन होतील. आता हे बघितलं तर आत्ता प्रश्न पडतोय की मग कुठल्या रक्तगटाला, म्हणजे आता ह्याच्यावर कळतं की आपला ए रक्तगट असेल तर त्याला बी रक्तगटाचं रक्त चालत नाही किंवा बी रक्तगट असेल तर त्याला ए रक्तगटाचं रक्त चालत नाही. आता याच्यावरून आपण पुढचा तक्ता बघू ज्याच्यामध्ये आहे की कुठल्या रक्तगटाला कुठलं रक्त चालतं किंवा तुम्ही रक्तदान करताना कोणकोणत्या रक्तगटाला तुम्ही रक्तदान करू शकता. तर पहिला आहे त्याच्यामधला, जर तुमचा रक्तगट ए असेल तर तुम्ही ए किंवा ए बी यांना रक्तदान करू शकता. जर तुमचा रक्तगट बी असेल तर तुम्ही बी किंवा ए बी या रक्तगटांना रक्तदान करू शकता. जर तुमचा रक्तगट ए बी असेल तर तुम्ही फक्त ए बी ह्याच रक्तगटाला रक्त देऊ शकता. आणि तुमचा रक्तगट जर ओ असेल तर तुम्ही ए बी ए बी किंवा ओ अशा चारही रक्तगटांना तुम्ही रक्त देऊ शकता. हे आपण बघितलं आता रक्त कोण कुणाला देऊ शकतं.
आता याच्या अपोजिट म्हणजे तुम्हाला जर रक्त लागलंच कधीतरी तर तुम्हाला कुठल्या रक्तगटाचं रक्त चालू शकतं, तर हा दुसरा तक्ता आहे त्याचा. जर समजा तुमचा रक्तगट जर ए असेल तर तुम्हाला रक्तगट एचं किंवा रक्तगट ओचं रक्त चालू शकतं. जर तुमचा रक्तगट बी आहे तर तुम्हाला रक्तगट बी किंवा रक्तगट ओचं रक्त चालू शकतं. जर तुमचा रक्त ए बी असेल तर तुम्हाला इतर चारही रक्तगटांचं रक्त चालू शकतं, म्हणजे ए बी, ए बी आणि ओ ह्या चारही रक्तगटांचं रक्त चालू शकतं. आणि तुमचा रक्तगट जर ओ असेल तर तुम्हाला फक्त ओ रक्तगटाचंच रक्त चालू शकतं. हे आता आपण बघितलं ही ए बी ओ सिस्टीम बघितली. आता आर एच सिस्टीम म्हणजे आपण जे पॉझिटिव्ह निगेटिव्ह बघितलं होतं, आर एच पॉझिटिव्ह आणि आर एच निगेटिव्ह, त्या सिस्टीममध्ये कसं असतं तर आर एच पॉझिटिव्ह असणारी व्यक्ती ही फक्त आर एच पॉझिटिव्ह असणाऱ्या व्यक्तीलाच रक्त देऊ शकते आणि आर एच निगेटिव्ह असणारी व्यक्ती ही मात्र आर एच निगेटिव्ह आणि आर एच पॉझिटिव्ह ह्या दोन्हींना देखील रक्त देऊ शकते. आता याच्यावरून आपल्याला कळलं की ओ निगेटिव्ह हा जो रक्तगट आहे हा रक्तगट हा इतर सर्व रक्तगटाच्या लोकांना रक्तदान करू शकतो, म्हणून ओ निगेटिव्हला वैश्विक दाता किंवा युनिव्हर्सल डोनर असं म्हटलेलं आहे. याच्या अपोजिट जर बघितलं तर ए बी पॉझिटिव्ह आहे हा सगळ्यांच्याकडून रक्त घेऊ शकतो, म्हणून त्याला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असं म्हटलेलं आहे. ह्या आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की कोणतं रक्त कुणाला चालतं, कोण कुणाला रक्त देऊ शकतो किंवा आपण कुणा कुठल्या रक्तगटाकडून आपल्यासाठी रक्त घेऊ शकतो हे बघितलं. जरी असं असलं तरी देखील प्रत्येक वेळी रक्त रक्त देत असताना किंवा रक्त चढवत असताना प्रत्येक वेळी बघितलं जातं की रक्त व्यवस्थित मॅच झालं ना, ते क्रॉस मॅच करून बघितलं जातं, त्याच्यानंतर रक्त चढवलं जातं. आणि शक्यतो ज्या त्या जो ब्लड ग्रुप आहे तुमचा त्याच ब्लड ग्रुपचं रक्त तुम्हाला चढवलं जातं. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील तर खालील कमेंट सेक्शनमध्ये देखील नक्की विचारा. धन्यवाद.